आज जागतिक सुर्यनमस्कार दिन आहे, त्यामुळं आधी तुम्हा सर्वांना या जागतिक सुर्यनमस्कार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. मंडळी, जर सूर्य नसता तर सृष्टीवर सजीवांचं अस्तित्व सापडलंच नसतं. तो आहे आणि दररोज उगवतो म्हणून आपलं आयुष्य अगदी सुरळीत चालू आहे. म्हणूनच योग करताना सूर्योदयाची वेळ ही सर्वोत्तम मानली गेली आहे. त्यामुळं सुर्यनमस्कारसुद्धा सूर्योदयापूर्वी घालणं हे खूप हितकारक आहे. सुर्यनमस्कार हे प्राचीन तंत्र आहे, ज्याद्वारे सूर्यदेवाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते, कारण सूर्य हा पृथ्वीवरील समस्त जीवसृष्टीचा स्रोत आहे. आपण शाळेमध्ये असताना शारीरिक शिक्षणाच्या तासाला शिक्षक हमखास आपल्याला सुर्यनमस्कार घालायला सांगायचे. तर आता सध्या शाळांमध्ये योगा डेच्या दिवशी मुलांसह शिक्षकसुद्धा योगा करताना पाहायला मिळतात. नियमित सुर्यनमस्कार केल्यास आरोग्याला विविध फायदे होतात, शिवाय आरोग्याशी संबंधित समस्या टाळता येतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुर्यनमस्कार करण्याचे 10 अद्भुत फायदे सांगणार आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग जाणून घेऊयात दररोज सुर्यनमस्कार करण्याचे 10 फायदे. तर सूर्यनमस्कारामध्ये 12 योगासनं आहेत, जी शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांसाठी फायदेशीर ठरतात. ते मेंदूपासून शरीराच्या वेगवेगळ्या भागांसाठी काम करतात. म्हणूनच सूर्यनमस्काराला सर्वांगीण व्यायाम प्रकार म्हटलं जातं, कारण याच्यामुळं शरीराची अखंड हालचाल होत असते, ज्यामुळं रक्ताभिसरण सुधारतं आणि पर्यायाने शरीर कायम निरोगी राहतं. दररोज सुर्यनमस्कार करण्याचा पहिला फायदा म्हणजे यामुळं पाचन आणि भूक सुधारते. ज्या व्यक्तींना पचनाशी संबंधित समस्या असतील, भूक व्यवस्थित लागत नसेल किंवा कायम पोट गच्च असल्याचा फील येत असेल, अशा व्यक्तीने दररोज सूर्योदयापूर्वी सुर्यनमस्कार केल्यास फायदा होतो, कारण सुर्यनमस्कार केल्याने पचनशक्ती वाढत असते. सुर्यनमस्कार करण्याचा दुसरा फायदा म्हणजे यामुळे शरीर लवचिक बनतं. हल्ली सगळ्या सुखसुविधा असूनसुद्धा अनेकांना अनेक व्याधींनी ग्रासला आहे. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, खांदेदुखी, पाठदुखी असे स्नायूंचे आजार असलेले रुग्ण वाढतच आहेत. अशा व्यक्तींना खाली पडलेली वस्तू घेण्यासाठी वाकतानाही प्रचंड त्रास होतो. परंतु तुम्ही जर सुर्यनमस्कार घालण्याची सवय लावून घेतली तर या सगळ्या व्याधी दूर होतात. पाठीचा कणा लवचिक होतो आणि शरीरसुद्धा लवचिक होण्यास मदत होते. तिसरा फायदा म्हणजे यामुळे स्नायू बळकट होतात. हे हात, खांदे, छाती, पोट, पाठ आणि पाय यांचे स्नायू मजबूत करतं आणि जर सूर्यनमस्कारामध्ये सातत्य असेल तर यामुळे शरीरातील सगळे स्नायू चांगल्या पद्धतीने काम करू लागतात. चौथा फायदा म्हणजे यामुळे रक्ताभिसरण वाढण्यास मदत होते. सुर्यनमस्कार करतेवेळी शरीराची सर्वांगीण हालचाल होते. हालचालीमुळे रक्ताभिसरण वाढतं, संपूर्ण हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी आरोग्याला चालना मिळते. त्यामुळं हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी आरोग्य सुधारतं आणि केस पांढरे होण्यापासून बचाव होतो. पाचवा फायदा म्हणजे यामुळं श्वासोच्छवासाचं कार्य सुधारतं.
ज्यांना श्वसनाशी संबंधित आजार असतील त्यांनी नियमित सुर्यनमस्कार केल्यास लाभ होतो, कारण सूर्यनमस्कारादरम्यान नियंत्रित श्वासोच्छवासामुळं फुफ्फुसाची क्षमता आणि श्वसन कार्यक्षमतेत सुधारणा होते. सहावा फायदा म्हणजे यामुळं वजन कमी करण्यास सुद्धा मदत होते. जर तुम्ही शरीराचं वाढलेलं वजन कमी करण्याचा विचार करत असाल तर सूर्यनमस्कारासारखा उत्तम पर्याय असू शकत नाही. नियमित सुर्यनमस्कार केल्यास शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होऊन वजनसुद्धा कमी होते, परंतु यामध्ये नियमितपणा किंवा सातत्य ठेवणं आवश्यक आहे. सातवा फायदा म्हणजे यामुळे शरीरातील ऊर्जेची पातळी वाढते. नियमित सुर्यनमस्कार केल्यास शरीर आणि मन हे पुनरुज्जीवित होतं. यामुळे नैसर्गिकपणे ऊर्जा पातळी वाढते, त्यामुळं तुम्हाला दिवसभर उत्साही आणि ताजंतवानं वाटतं. आठवा फायदा म्हणजे यामुळे बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. जेव्हा पाचनतंत्र क्षीण होतं आणि पोटातील आतड्याची हालचाल कमी होऊन सामान्यपेक्षा जेव्हा कमी मलत्याग होतो त्यालाच बद्धकोष्ठता असं म्हणतात. तुम्ही याला सोप्या भाषेत पोट साफ न होणे असंही म्हणू शकता. तुम्हाला जर हा त्रास असेल तर तुम्ही आजपासूनच सुर्यनमस्कार करायला सुरुवात केली पाहिजे. सुर्यनमस्कार करण्याचा नववा फायदा म्हणजे यामुळे मानसिक शांती मिळते. सूर्योदयाच्या वेळी सुर्यनमस्कार केल्याने दिवसाची सुरुवात सकारात्मक तर होतेच, सोबतच मनाची एकाग्रता आणि स्मरणशक्तीसुद्धा वाढते. यामुळे ताणतणाव दूर होऊन मनशांती मिळते. सुर्यनमस्कार घालण्याचा दहावा आणि शेवटचा फायदा म्हणजे यामुळे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. आधी सांगितल्याप्रमाणे रक्ताभिसरण सुधारून, तणाव कमी करून आणि संपूर्ण आरोग्याला चालना देऊन सुर्यनमस्कार हा व्यायाम प्रकार रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतो. त्यामुळं कायम निरोगी राहायचं असेल तर प्रत्येकाने आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात सूर्यनमस्काराचा समावेश आवर्जून केला पाहिजे. आशा करतो की सुर्यनमस्कार करण्याचे हे 10 फायदे तुमच्या लक्षात आलेच असतील. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आरोग्याशी संबंधित असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. आयुष्य होईल सुंदर. पाहत रहा फक्त GP healer.